बातमी आहे राष्ट्रवादीच्या जनसन्मान यात्रेसंदर्भात. राष्ट्रवादीची जनसन्मान यात्रा आज मुंबईत होणार आहे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार हे आज मार्गदर्शन करणार आहेत पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना. मात्र या सगळ्यामध्ये नवाब मलिकांच्या उपस्थितीकडे सर्वांचं लक्ष असणार आहे. सोमवारी दुपारी 12 वाजता यात्रेला सुरुवात होणार आहे. वांद्रे येथील कलानगरमधून राष्ट्रवादीच्या जनसन्मान यात्रेला सुरुवात होईल. ही यात्रा वांद्रे पूर्व विधानसभेचे काँग्रेसचे आमदार जिशान सिद्दीकी यांनी आयोजित केलेली आहे. प्रफुल्ल पटेल, सुनील तटकरे, बाबा सिद्दीकी आणि इतर प्रमुख नेते देखील उपस्थित राहणार आहेत. तर नवाब मलिक जनसन्मान यात्रेला उपस्थित राहणार का याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया. मुंबईहून डॅरिल मिरंडा आमचे प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. डॅरिल, आज उपमुख्यमंत्री अजित पवार यांची जनसन्मान यात्रा मुंबईमध्ये होणार आहे, यात्रेसंदर्भातील अपडेट.
नक्की तेजस, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची जनसन्मान यात्रा आज मुंबईत पार पडणार आहे. वांद्रे येथील कलानगर परिसरातून दुपारी 12:30 वाजता या यात्रेला सुरुवात होणार आहे. त्यानंतर 3 वाजता सभा पार पडणार आहेत. उपमुख्यमंत्री अजित पवार स्वतः या सभेला मार्गदर्शन करणार आहेत. सुनील तटकरे, प्रफुल्ल पटेल, बाबा सिद्दीकी व इतर प्रमुख राष्ट्रवादीचे नेते या सभेला उपस्थित राहणार आहेत. मी सध्या आहे कलानगरच्या या सभेच्या ठिकाणी आणि याच ठिकाणी अजित पवार यांची जी आहे ती सभा पार पडणार आहेत. आपण पाहू शकतात की मोठा बॅनर देखील लावण्यात आलेला आहे. महत्त्वाचा पाहायचं झालं तर झिशान सिद्दीकी जे या विधानसभेचे काँग्रेसचे आमदार आहेत, विद्यमान आमदार आहेत, त्यांच्या वतीने हे आयोजन करण्यात आलेले आहे. झिशान सिद्दीकी काँग्रेसचे आमदार आहेत आणि आपण पाहिलं तर नुकत्याच पार पडलेल्या विधान परिषद निवडणुकीत त्यांच्यावर क्रॉस वोटिंगचा देखील आरोप करण्यात आला होता आणि एकंदरीत ते नाराज आहेत अशी देखील चर्चा सुरू होती. तर आज या यात्रेच्या निमित्ताने झिशान सिद्दीकी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये अजित पवार यांच्या उपस्थितीत पक्षप्रवेश करणार का हे पाहावं लागेल, कारण आपण काही दिवसांपूर्वी पाहिलं तर त्यांचे वडील बाबा सिद्दीकी यांनी देखील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये पक्षप्रवेश केला होता. तर आजच्या या यात्रेच्या निमित्ताने झिशान सिद्दीकी देखील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये अजित पवार यांच्या नेतृत्वात पक्षप्रवेश करणार का हे देखील पाहावं लागेल. तेजस,
अगदी डॅरिल, जिशान सिद्दीकी यांचा हा मुद्दा आहेच, मात्र दुसरा मुद्दा नवाब मलिक या जनसन्मान यात्रेला उपस्थित राहणार का याकडे देखील सर्वांचं लक्ष लागणार आहे. या संदर्भात काय अपडेट मिळत आहेत?
नक्की जर आपण तेजस पाहिला तर कलानगर या यात्रेला सुरुवात होणार आहे. त्यानंतर दुपारी 3 वाजता जी सभा आहे ती सभा पार पडल्यानंतर बाईक रॅलीचं देखील आयोजन करण्यात आलेलं आहे.
अणुशक्तीनगर येथे नवाब मलिक जिथून विधानसभेचे आमदार आहेत त्या ठिकाणी देखील ही यात्रा पुढे जाणार आहे. मात्र सर्वांचं लक्ष लागलेलं आहे ते म्हणजे नवाब मलिक उपस्थित राहणार का? आपण पाहिलं तर नवाब मलिक यांच्याकडे आता सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. जी माहिती आता समोर येत आहे त्या माहितीनुसार नवाब मलिक या आजच्या यात्रेला उपस्थित राहणार आहे अशी शक्यता जी आहे ती वर्तवण्यात येत आहे. तेजस,
अगदी डॅरिल, आपण पाहतोय जनसन्मान यात्रेच्याच अनुषंगाने या ठिकाणी मोठी फलकबाजी करण्यात आलेली आहे आणि या फलकांवरती नवाब मलिक यांचा फोटो आहे, त्यांची मुलगी सना मलिक खान यांचा देखील फोटो आपल्याला पाहायला मिळतोय. नवाब मलिक यांच्या संदर्भात काही अपडेट कळतायत का? त्यांची मुलगी तर ह्या जनसन्मान यात्रेमध्ये सहभागी होणार आहेत, मात्र स्वतः नवाब मलिक यांच्या संदर्भातील काही अपडेट या क्षणाला कळतीये का?
नक्की तेजस, आपण पाहिलं तर फलकांवर नवाब मलिक असतील किंवा त्यांची मुलगी सना मलिक असतील यांचे फोटो लावण्यात आलेले आहेत. पण मात्र आपल्याकडे जी सध्या माहिती येत आहे त्या माहितीनुसार नवाब मलिक देखील या यात्रेमध्ये सहभागी होणार आहे अशी माहिती जी आहे ते विश्वसनीय सूत्रांनी दिलेली आहे. अजित पवार या यात्रेला स्वतः उपस्थित राहणार आहे आणि त्यांच्यासोबत नवाब मलिक देखील उपस्थित राहणार असल्याची दाट शक्यता वर्तवण्यात येत आहे. तेजस,
अगदी धन्यवाद डॅरिल, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट वेळोवेळी जाणून घेऊ.